विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण आता स्वाध्याय दोन पॉईंट एक पाहणार आहोत. दोन पॉईंट एक मधले सर्व उदाहरणे या ठिकाणी आता आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या या चॅनलवर कोणी नवीन असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Education for all या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच सुरू करूया. चार किलोग्रॅम तांदळाची किंमत नऊ किलोग्रॅम गव्हाच्या किमती इतकी आहे. जर एक किलोग्रॅम गव्हाची किंमत रुपये चोपन्न असेल तर आठ किलोग्रॅम तांदूळ व नऊ किलोग्रॅम गव्हाची एकूण किंमत किती असं विचारलंय. सोपं आहे बघा. आता काय म्हणताय ते, चार किलोग्रॅम तांदूळ, चार किलोग्रॅम तांदूळ बरोबर काय आहे, नऊ किलोग्रॅम गहू. म्हणजेच चार किलोग्रॅम तांदूळ जितक्या रुपयाला येतो तितक्याच रुपयाला नऊ किलोग्रॅम गहू येतो. म्हणजे समजा शंभर रुपये जर शंभर रुपये जर चार किलो तांदळाला लागत असतील तर त्या शंभर रुपयामध्ये नऊ किलोग्रॅम गहू येतो असं आहे. तर आता आपल्याला पुन्हा काय दिले बघा त्यांनी, जर एक किलोग्रॅम गव्हाची किंमत चोपन्न आहे, एक किलोग्रॅम गहू बरोबर चोपन्न रुपये, एक किलोग्रॅम गहू बरोबर किती आला, चोपन्न रुपये दिलाय त्यांनी इथं. मग आता इथं नऊ किलोग्रॅम गव्हाची किती किंमत येईल, तर नऊ किलोग्रॅम गहू किती रुपयाला. ओके, सरळ काय करायचा, तिरकस गुणाकार करायचा. चोपन्न गुणवले नऊ, नऊ चौक छत्तीस ला सहाचा हातचे आले तीन, नऊ पाचे पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस. म्हणजे दोन्हीचा गुणाकार केला तर चारशे शहाऐंशी आला. काय आला चारशे शहाऐंशी, तर नऊ किलो गव्हाचं चारशे शहाऐंशी. मग जर नऊ किलो गव्हाचं चारशे शहाऐंशी असेल तर चार किलो तांदळाचं सुद्धा काय असणार आहे, तेवढंच असणार आहे. मग कारण कशामुळं, चार किलो तांदूळ आणि नऊ किलो गहू याच्यातलं सेम टू सेम आहे. मग चार किलोग्रॅम तांदूळ बरोबर चारशे शहाऐंशी रुपयेच येईल, कारण हे हे काय आहे सेम असल्यामुळे ते तसे येईल. चला ओके, तर मग आता काय करायचं बघा, हे आता चार किलो तांदळाचं कळलं, नऊ किलो गव्हाचं कळलं, तर आपल्याला काय विचारलंय, आठ किलोग्रॅम तांदूळ व नऊ किलोग्रॅम गहू. आता नऊ किलोग्रॅम गहूचं माहिती आहे आपल्याला काय, नऊ किलोग्रॅम गव्हाची ही आहे, हे नऊ किलोग्रॅम गव्हाची किंमत एवढी आहे. आता आपल्याला काय करायचंय, तांदळाची काढायची, आठ किलोग्रॅम तांदूळ. आता मग ही चार किलोग्रॅम तांदळाची चारशे शहाऐंशी, मग आठ किलोग्रॅमची किती असेल, चार किलोची चारशे शहाऐंशी तर आठ किलोची याच्या डबल चारशे शहाऐंशी अधिक चारशे शहाऐंशी बरोबर चार किलोची चारशे शहाऐंशी, मग आठ किलोची म्हणल्यावर चार आणि चार आठ होतात, मग चारशे शहाऐंशी आणि चारशे शहाऐंशी यांची बेरीज करायची. सहा सहा बाराशे दोन सात चाला एक, आठ आठ सोळा एक सतरा, सात सात चाला एक, नऊशे बहात्तर रुपये. हे आले नऊशे बहात्तर रुपये. ओके, मग आता हे नऊशे बहात्तर आल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, या दोन्हीची काय करायची बेरीज करायची, कारण आठ किलोग्रॅम तांदूळ आणि नऊ किलो गहू याची आपल्याला काय करायचं सांगितली बेरीज, म्हणजे चारशे शहाऐंशी प्लस नऊशे बहात्तर यांची बेरीज. सहा दोन आठ, आठ आणि सात पंधराशे, पाच सात चाला एक, नऊ एक दहा चार चौदा, एक हजार पाचशे सॉरी एक हजार चारशे अठ्ठावन्न हे या ठिकाणी उत्तर येतं, म्हणजे पर्याय नंबर चार या ठिकाणी येईल. ओके, बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता दुसरं उदाहरण पाहूया. नऊशे गुणवले शंभर येण्यासाठी त्र्याऐंशी हजार पाचशे चोवीस आणि चार हजार तीनशे पासष्ट यांच्या बेरजेत कोणती संख्या मिळवायला हवी? काय आलं पाहिजे उत्तर? या दोन्हीचा जो गुणाकार येईल तेवढं उत्तर यायला पाहिजे. मग या दोन्हीचा गुणाकार किती येईल? नऊशे गुणवले शंभर बरोबर एकी नवी नऊ आणि एक दोन तीन चार शून्य हे येत आहे. ओके, हे आलं. बरं, मग आता काय म्हणते येण्यासाठी त्र्याऐंशी हजार पाचशे चोवीस आणि चार हजार तीनशे पासष्ट <clears throat> यांच्या बेरजेत अजून नऊ नव्वद हजार येण्यासाठी किती मिसळायचे? मग आता अगोदर यांची बेरीज करून घेऊया आपण. त्र्याऐंशी हजार पाचशे चोवीस प्लस चार हजार तीनशे पासष्ट किती आली बेरीज? पाच आणि चार नऊ, सहा आणि दोन आठ, पाच आणि तीन आठ, चार आणि तीन सात आणि आठ, म्हणजे सत्याऐंशी हजार आठशे एकोणनव्वद आली. म्हणजे आता याच्यामध्ये या पर्यायापैकी कुठली संख्या मिसळली तर नव्वद हजार येते. आता एक एक पर्याय घेऊन जर केलं तरी चालतंय, परंतु आता आपण काय करायचं, किती उत्तर आलं पाहिजे? नव्वद हजार आहे किती? सत्याऐंशी हजार आठशे एकोणनव्वद. मग काय करायचं, या नव्वद हजारामधून वजा हे करायचं, म्हणजे प्रत्येक पर्यायामधून जाण्याची आवश्यकता नाही. ही जर वजाबाकी केली आपण तर निश्चितपणे उत्तर आपले येणार आहे. आता इकडून या शून्यातून नऊ जात नाही, म्हणजे इकडचा हातचा इथे घेतला, इथे झाले दहा, इथे झाले नऊ, इथे झाले नऊ, इथे झाले नऊ, इथे झाले आठ.
वजाबाकी करताना आपल्याला माहित आहे, दहा मधून नऊ गेले का राहिला एक, नऊ मधून आठ गेले का राहिला एक, नऊ मधून आठ गेले का राहिला एक, नऊ मधून सात गेले का राहिले दोन, आठ आठ गेलं शून्य, म्हणजे दोन हजार एकशे अकरा. याच्यामध्ये दोन हजार एकशे अकरा जर मिसळले तर नव्वद हजार येते. म्हणजे पर्याय नंबर या ठिकाणी काय येईल, दोन येईल. बघा या ठिकाणी आपण तिसरं उदाहरण पाहणार आहोत. एक इंजिन एका मिनिटात पंच्याण्णव लिटर पाणी उपसते. चौदा हजार साठ लिटर पाणी उपसण्यास त्याला किती वेळ लागेल? अगदी सोपं आहे. काय, एका मिनिटामध्ये एका मिनिटामध्ये किती, पंच्याण्णव लिटर पाणी, एका मिनिटामध्ये पंच्याण्णव लिटर पाणी. तर आता चौदा साठ चौदा हजार साठ लिटर पाणी आहे, तर त्याला किती वेळ लागेल असं या ठिकाणी करायचं आहे. मग चौदा हजार साठ गुणवले एक, ही तिरकस गुणाकार भागिले पंच्याण्णव. बघा पाच ने भाग घालूया आपण याला. चला पाच एक पाच, चार उरले पाच नऊ पंचेचाळीस, पाच दोन्ही दहा, चार उरले पंचाठ चाळीस, पाच एक पाच, एक उरला पाच दोन्ही दहा. आता एकोणीस निघालूया आपण, हम्म डायरेक्ट एकोणीस एक एकोणीस, किती उरले, एकोणीस एक एकोणीस, वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस, नऊ उरले. एकोणीस चौक इथे एक्क्याण्णव झाले, एक्क्याण्णव एकोणीस चौक शहात्तर, शहात्तर झाल्यानंतर किती उरतात मग, तर पंधरा उरतात या ठिकाणी, पंधरा, मग इथे झाले बावन्न, मग एकोणीस आठ एकशे बावन्न, म्हणजे काय उत्तर येईल, एकशे अठ्ठेचाळीस गुणवले एक बरोबर एकशे अठ्ठेचाळीस. आता एकशे अठ्ठेचाळीस काय आलं, सेकंद, मिनिट का तास? या ठिकाणी मिनिट आहे, म्हणजे आलेलं उत्तर हे सुद्धा काय येणार आहे, मिनिटामध्येच येणार आहे. म्हणजे पर्याय नंबर या ठिकाणी दोन येईल. इथं जे एकक होतं तेच एकक या उत्तराला सुद्धा येणार आहे, त्याच्यामुळं इतर काहीही न बघता हे मिनिट चुकायचं नाही. सेकंद दिलं एकशे अठ्ठेचाळीस आलं, पुढचं जर एकक पाहिलं नाही तर चुकू शकतं. ओके विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> या ठिकाणी आता आपण चौथं उदाहरण पाहणार आहोत. दोन संख्यांची बेरीज नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा वीस हजार एकशे ने मोठी असेल तर दोन्ही पैकी मोठी संख्या कोणती? आता एक पण संख्या माहित नाही, त्यांची काय केलेली बेरीज दिली. मग या ठिकाणी काय करायचं, ती संख्या जी आहे ती एक्स मानायची.
एक संख्या एक्स मानायची. एक्स मानल्यानंतर काय, दुसरी संख्या कशी किती लिहायची, तर त्यांनी सांगितलंय पहिलीपेक्षा दुसरीपेक्षा पहिली संख्या वीस हजार एकशे ने मोठी. तर बघा, समजा आता ही संख्या एक्स मानू, एक्स अधिक ही पहिली संख्या झाली. आता दुसरी संख्या काय आहे, एक्स अधिक वीस हजार एकशे. वीस हजार एकशे म्हणजे किती, एवढं. एका संख्येपेक्षा दुसरी संख्या वीस हजार एकशे ने मोठी आहे आणि दोन्हीची बेरीज त्यांनी दिली नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न एवढी दिलेली आहे. मग आता बघा, ही पहिली संख्या एक्स, दुसरी वीस हजार एकशे ने मोठी असल्यामुळे या पद्धतीने लिहायचं. आता बेरीज करताना एक्स एक्स काय होतं, दोन एक्स प्लस वीस हजार शंभर बरोबर नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न, हे या पद्धतीने येतं. आता ही अधिक मध्ये आहे, प्लस मध्ये आहे, पुढे न्यायची ते मायनस मध्ये होऊन जाईल. दोन एक्स बरोबर हे एवढं वजा वीस हजार शंभर. आता काय करायचं, या दोन्हीची आपल्याला वजाबाकी करायची. मग वजाबाकी करून घ्या. मग वजाबाकी करण्यासाठी काय करावं लागेल, करूया इथंच वजाबाकी. वजा वीस हजार शंभर, चाराशी चार, पाचाशी पाच, पाच हे सात, सहा, हे काय आली वजाबाकी, ही आली नऊ लाख सदुसष्ट हजार पाचशे चोपन्न ही वजाबाकी या ठिकाणी आली आहे. बर, मग आता ही वजाबाकी काय करूया आपण, इथंच लिहूया वजाबाकी. ओके, हा म्हणजे दोन एक्स बरोबर एवढे आले, हे एवढं आलं. मग आता काय करायचं, दोन एक्स बरोबर एवढं आलं, मग काय करायचं इथं एक्स बरोबर शहाण्णव चोप शहाण्णव पंच्याहत्तर चोपन्न भागिले दोन, कारण हे गुणाकारामध्ये आहे, तिकडे गेल्यानंतर भागाकारामध्ये. मग आता बघा काटाकाटी करा, बे एक बे, बे चोक आठ, एक उरला बे आठी सोळा, बे त्रिक सहा, एक उरला बे सती चौदा, एक उरला बे सती चौदा, पुन्हा एक उरला बे सती चौदा. मग काय आलं इथं, एक्स बरोबर एक्स बरोबर एवढं आलं. एक्स म्हणजे काय झाली, ही मोठ ला, ही एक संख्या आली. म्हणजे आता ही लहान आहे का मोठी, कोणती लहान आणि कोणती मोठी, नुसती एक्स ही लहान राहणार आणि एक्स अधिक वीस हजार शंभर ही मोठी राहणार, कारण एक्स पेक्षा वीस हजार शंभर ही मोठी, म्हणजे आलेली संख्या ही लहान आहे. आता बघा दोन्ही पैकी मोठी संख्या कुठली विचारली आपल्याला, काय विचारलंय, मोठी संख्या. मग मोठी संख्या माहिती आहे आपल्याला, काय करायचं ते मोठ्या संख्येचं, एक्स अधिक एवढं म्हणजे चार लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्याहत्तर प्लस वीस हजार शंभर. ही एक्स ची किंमत आली. एक्स ची किंमत एक्सच्या जागेवर प्लसचे जे आहे ते त्यात ऍड करायचं, कारण मोठी विचारली. जर लहान विचारली असती तर हीच लहान आली असती. मग करा बेरीज, सात सात आठ तीन आठ दोन दहा शून्य सात चार एक, पाच लाख तीन हजार आठशे सत्याहत्तर. बघा या ठिकाणी आता पाचवं उदाहरण, एक इंजिन एका तासात चौऱ्याऐंशी हजार पाचशे लिटर पाणी खेचते. दर दिवसात दहा तास इंजिन चालवण्यात येते, तर पाच दिवसात ते किती लिटर पाणी खेचेल? बघा काय म्हणते, एक तास, एका तासामध्ये किती, तर चौऱ्याऐंशी हजार पाचशे लिटर. एका तासात चौऱ्याऐंशी हजार पाचशे लिटर. तर मग आता किती दिवस, पाच दिवस. मग एका तासात आणि दिवसाचा काय संबंध आहे, तर ते दररोज दहा तास, म्हणजे एका तासात एवढं, तर दहा तासात काढा. आता दहा तासात किती खेचेल ते. मग आता इथं काय करावं लागेल, तिरकस गुणाकार. मग इथं चौऱ्याऐंशी हजार पाचशे गुणवले दहा, कारण हे एक आहे, खाली छेदस्थानी एक येते, ते नाही घेतलं तरी चालतंय. मग बघा आता याचा गुणाकार जर केल्यानंतर गुणाकार काय येतो, हे एवढाच येतो आणि हे वरचं एक शून्य त्याला लागतं एवढं. म्हणजे किती, किती तासात, दहा तासामध्ये एवढं. दहा तासामध्ये दहा तास कधी होतात, एका दिवसात होतात, म्हणजे दर दिवसाला दहा तास. असे किती दिवस आहेत, पाच दिवस. मग पाच दिवसाचे, पाच दिवसाचे तास किती होतील, पाच दिवस बरोबर पन्नास तास होतील. मग सेम तसंच की दहा तासामध्ये आठ लाख पंचेचाळीस हजार लिटर पाणी खेचते, तर पन्नास तासामध्ये किती पाणी खेचते? मग करा इथं बघा, हे तिरकस गुणाकार केल्यानंतर हे या दोन्हीचा गुणाकार भागिले काय होईल, दहा होईल. मग हे शून्य कटलं, हे शून्य कटलं. मग आता पाचा पाचा पंचवीसला पाच हातचे आले दोन, पाच चोवीस आणि दोन बावीसला दोन हातचे आले दोन, आठा पंचेचाळीस आणि दोन बेचाळीस आणि वरचे तीन शून्य. या पद्धतीने हे येईल, म्हणजे पर्याय नंबर या ठिकाणी चार येईल. एका तासाचं काढलं, एका तासावरून दहा तासाचं काढलं, दहा तासावरून पाच दिवसाच्या पन्नास तासाचं या ठिकाणी काढलं, तर या पद्धतीने पर्याय नंबर चार येईल.